सुमारे वीस हजार कार्यकर्ते, शंभरहून अधिक व्ही व्ही आय पी आणि सुमारे चोवीस तासांचा सोहळा, हे सगळं नियोजन होतं शिर्डीतील भाजपच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं. हे अधिवेशनही अहिल्यानगर जिल्ह्यातील महायुतीच्या विजयाप्रमाणे ऐतिहासिक करू असा संकल्प विखे पिता पुत्रांनी केला होता आणि तोच संकल्प त्यांनी अगदी ठरवलाही. शिर्डीतील हे अधिवेशन न भूतो न भविष्यती झालं आणि त्याचं सगळं श्रेय विखे पिता पुत्रांनीच घेतलं. त्यातही थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी हे नियोजन पाहून थेट सुजय विखेंची पाठ थोपाटली व त्यांचा स्वतः सत्कारही केला. सुजय विखे पुन्हा हिरो कसे ठरले? सुजय विखेंवर भाजपचा विश्वास कसा वाढला? शिर्डीतील अधिवेशन नेमकं कसं झालं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भाजप हा पक्ष जसा प्लॅनिंगसाठी मास्टरमाइंड समजला जातो तसाच नियोजनासाठीही परफेक्टही समजला जातो. शिर्डीत होणाऱ्या पक्षाच्या राज्यस्तरीय महाअधिवेशनाची तयारी गेल्या महिनाभरापासून सुरू होती. विशेष म्हणजे भाजपचे राज्यस्तरीय अधिवेशन घेण्याचे यजमानपद शिर्डीला मिळावं हीच खरं तर विखेंवरच्या विश्वासाची पावती होती. झालंही तसंच. या भव्य दिव्य नियोजनाचं कौतुक स्वतः केंद्रीय मंत्री अमित शहांनी केलंय. एखादी जबाबदारी घेतली तर विखे कुटुंब किंवा थेट सुजय विखे काय करू शकतात याची प्रचिती भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आली. या महाअधिवेशनात सुमारे वीस हजार पदाधिकारी तसेच राज्यातील आजी माजी खासदार, आमदार, भाजपचे महामंत्री आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. बाहेरून आलेल्या पदाधिकारी आणि खासदारांसाठी त्यांनी निवासस्थान, भोजन व्यवस्था, पार्किंग आणि इतर सर्व सोयी सुविधांचे काटेकोर नियोजन करण्यात आले. अधिवेशनाच्या दरम्यान प्रत्येक गोष्टीत लक्ष देऊन सुजय विखेंनी नियोजनाचा नवा आदर्श दाखवून दिला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांची आस्थेने विचारपूस केली. त्यांच्या निवासस्थानापासून ते भोजन व्यवस्थेपर्यंत सर्व गोष्टींची काळजी घेतली, ज्यामुळे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आत्मीयतेचा अनुभव मिळाला. त्यांच्या नेतृत्वाने आणि परिश्रमाने हे अधिवेशन यशस्वीरित्या पार पडले. या अधिवेशनासाठी आलेले अमित शहा असो किंवा फडणवीस, बावनकुळेंसारखे इतर व्ही आय पी असो, हे सगळे अगोदर शनी शिंगणापूर व तेथून शिर्डीला आले. म्हणजेच विखे कुटुंबाला शिर्डी व शनी शिंगणापूर या दोन्ही आघाड्यांवर त्यांच्या स्वागतासाठी स्वतः उपस्थित राहावं लागलं. मात्र पायाला भिंगरी बांधत विखे पिता पुत्रांनी हे दिव्यही पार केलं. हेलिपॅड, स्वागत यंत्रणा, पार्किंग, सिक्युरिटी या सगळ्याच बाबी अगदी जातीने लक्ष ठेवून कराव्या लागल्या. विशेष म्हणजे त्या सगळ्या यशस्वीही झाल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्या चार महिन्यात सुजय विखेंवर दोन मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. पहिली जबाबदारी होती भावी मुख्यमंत्री असणाऱ्या बाळासाहेब थोरातांचा पराभव करून जिल्ह्यात महायुतीचा झेंडा फडकवण्याची व दुसरी जबाबदारी होती शिर्डीतील राज्यस्तरीय मेळावा यशस्वी करण्याची. या दोन्ही जबाबदाऱ्या सुजय विखेंनी यशस्वीपणे सांभाळल्या.
राधाकृष्ण विखेंनीही भावी मुख्यमंत्र्यांना घरी बसवल्याचे आपल्या भाषणातून आवर्जून सांगितले. या दोन्ही जबाबदाऱ्यातून विखे पिता पुत्रांचे कौशल्य, नियोजन आणि नेतृत्व गुण थेट केंद्राला दिसले. स्वतः अमित शहांनी केलेला डॉक्टर सुजय विखेंचा सत्कार यातील बरंच काही सांगून जातो. त्यामुळेच आगामी काळात केंद्रातील भाजप सुजय विखेंच्या खांद्यावर मोठी जबाबदारी देईल अशी शक्यताही वाढली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.